A B C D E वगैरे. आणि सगळ्या पद्धतीच्या आगीवर चालणारं हे एकमेव यंत्र. पहिले कसं होतं, पाण्याचं यंत्र वेगळं यायचं, बाकी गोष्टींचं वेगळं यायचं. आता तसं नाही, हे सगळ्यासाठी. आणि हे बघायचं कसं, त्याच्यावर एक बघा गेज दिलेलं आहे, प्रेशर गेज काटा आहे बघा, आता हिरव्यामध्ये आहे, म्हणजे हे ऑपरेट होऊ शकतं. याच्यामध्ये काय असतं, नायट्रोजन असतं, प्रेशर. नायट्रोजन आपला काय निष्क्रिय, तो बाकी काही रोल करत नाही, फक्त पावडर बाहेर फेकायचं काम एवढंच करतो. आपण तो गाड्यांमध्ये पण वापरतो का, थंड असतो टायर बिअरला वगैरे. तर वापरायचं कसं, याला बघा ही पिन दिली, याला सेफ्टी पिन म्हणतो आपण. ही ही जोपर्यंत मध्ये आहे तोपर्यंत हे दाबलं जाणार
नाही.
नाही. हां, ते काय करायचं, हे जोरात जरी फिरवलं ना तरी ती पिन तुटणार. काय करायचं, ही पिन आहे ना, ही ही बाहेर ओढायची, हा पाईप बाहेर काढायचा, ज्या दिशेला मारायचं आपल्याला, हा बघा, ज्या दिशेला वरती पण असेल तर उंचावर दोन ते तीन मीटरपर्यंत त्याची पावडर पोचते, पावडर आहे. आता खाली असेल तर आगीच्यामुळे मारतोय, काळजी काय घ्यायची, हवेचा फोर्स जो आहे तो आपल्या पाठीमागून पुढे गेला पाहिजे, त्याचं पावडर काय येणार आपल्या अंगावर येणार
म्हणजे जशी हवा वाहते त्या दिशेने मारायची.
त्या पद्धतीने. कारण फक्त जिभेला लागलं तर खारट लागतं आपल्याला, त्याने काही अपाय होत नाही. या सर, ऑपरेट करा, पिन बाहेर ओढा आधी, ओढा बाहेर. हे सहज ओढा, सहज येऊ तरी केली. हां, आता पायपाचा तोंड आहे पुढचा हा मारतो, हा करा, प्रेस करून ठेवा, प्रेस करा.
हे आग
हं, हे बघा सर, हे बघा सर, ते बघा.
सगळे हालत वाढत नाही, दाबूनच नाही, दाबून दे.
La la la.
याच्यामुळे ती आग विझते.
हं, झालं. आता नायट्रोजन.